नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. श्रीशेत्र खर्ची सप्तशृंगी देवीचे माहेर, महामंडलेश्वर स्वामी माधवानंदांनी केला पत्रकार परिषदेतून दावा. जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील श्रीशेत्र खर्ची हे सिद्ध चंद्रवट सप्तशृंगी देवीचे माहेर आहे. त्याचा पुराणात उल्लेख असून अनेक पुरावे देखील आहेत. मात्र हे क्षेत्र आज विकासापासून दूर आहे. भाविकांना देवीचे माहेर कळावे, या क्षेत्राचा विकास व्हावा अशी ओम माधवानंद नर्मदेश्वर धाम ट्रस्टची मागणी असल्याची माहिती महामंडलेश्वर स्वामी माधवानंद सरस्वती यांनी पत्रकार परिषदेत दिली. साखररोडवरील जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात स्वामी माधवानंद सरस्वती यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी खानदेशातील श्रीशेत्र खर्ची या स्थळाची महती सांगितली. सप्तशृंगी देवीच्या अवताराला आज 9000 वर्ष पूर्ण झाले आहेत. याच ठिकाणी शिवपार्वतीचा एकल्प वास आहे. अष्टभैरवांच्या निमित्ताने आदिशक्ती वज्रेश्वराचाही जन्म या ठिकाणी झाला असल्याची माहिती यावेळी महाराजांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
सप्तशृंगीच्या माहेरचं नाव सिद्ध चंद्रवट. या जागेला 9000 वर्ष पूर्ण झाले आणि तेव्हापासून आजपर्यंत ती जागा आपल्या लोकांपासून प्रसिद्धी परांमुख आहे. तिचा जगापर्यंत उपयोग व्हावा, त्या ठिकाणी असलेले 68 पुरावे जनकल्याणासाठी आणि उपयोगाला यावे यासाठी शासनाने त्या त्या जागेकडे लक्ष द्यावं. 22 वर्ष, 35 वर्षापासून, 22 वर्षापासून ट्रस्ट आहे, तर तीर्थक्षेत्र विकास जाहीर व्हावा. जिल्ह्यातील, तालुक्यातील भाविकांनी त्याकडे लक्ष द्यावं आणि त्या तिथल्या वार्षिक होणाऱ्या 9 कार्यक्रमाचा उपभोग घ्यावा. आणि वार्षिक होणाऱ्या 9 कार्यक्रमासाठी त्या ठिकाणी सभामंडप नाही आहे, त्या ठिकाणी धर्मशाळा नाही आहे, त्या ठिकाणी भक्तनिवास नाही आहे. तर या सर्व गोष्टी शासनाने लक्ष देऊन आणि पुरवाव्या एवढीच सर्वांना विनंती.